पाहुण्यांचे देखील पाहुणचार.
हाय, हॅलो, नमस्कार. मी जया तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती. तर तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. तर सुंदर दिवसाची सुंदर सकाळ आपली झालेली आहे. इकडे पहा, आम्ही करत आहोत आमच्या नणंदबाईसाठी पाहुणचार पुरणाच्या पोळीचा. तर हरभऱ्याची डाळ शिजवून घेतलेली आहे आणि पुरण पात्रामध्ये आता ती काढून घेते. तर पहा, याच्यातच आम्हाला पुरण काढायला सोपं जातं. ते पुरण चाळणे म्हणजे बारीक करण्याची ती चाळणी असते ना, त्याने खूप वेळ लागतो आणि याच्यामध्ये आम्हाला पटकन असं पुरण निघलं जातं. पुरणाचा स्वयंपाक करायला काही नाही, पण त्याच्या भांड्याचा एवढा राडा पडतो, नाहीतर तो स्वयंपाक करायला काहीच वेळ लागत नाही. तर पहा, मस्तपैकी पुरण असं काढून घेतलेलं यंत्रातून आणि ते काढून झाल्याच्या नंतर त्याच्यात कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं आणि डाळ टाकली आणि त्याच्यावर एका ग्लासाला एक ग्लास आणि एक ग्लास साखर असं टाकलेलं आहे. आणि शारासाठी डाळ काढून ठेवलेली आणि उडदाच्या डाळीचे वडे करायचे आता. तर पहा, उडदाची डाळ भिजवून रात्री ठेवलेली होती, तर मी मिक्सरमधून काढायची आबडधोबड. त्याच्यात हिरवी मिरची, गोबी, लसण, कोथिंबीर, मीठ, हळद, चटणी सगळं टाकलेलं आहे. तर वडे करून पहा, खूप छान लागतात खायला पण. बारीक बारीक वडा पण खूप छान झालेला होता. पुरणाची पोळी गरम गरम आणि त्याच्यावर तूप टाकून इतकी मस्त लागते. मला तर खूप गरम गरम पोळी आवडते. तर एकीकडे डाळ काढत होती उडदाची आणि एकीकडं पुरण घोटायचं काम चालू होतं माझं. तर कोणाकोणाला पुरणाच्या पोळ्या आणि उडदाच्या डाळीचे वडे आवडतात नक्कीच कमेंट करून मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, डाळ काढून घेतलेली आहे मिक्सरमधून, त्याच्यात सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. भज्याचं सुद्धा अगोदर भिजवून घेतलेलं होतं. ही डाळ गाळून गाळून घेतलेली आहे, कारण की त्याच्यामध्ये खाली भिजून ठेवतो ना आपण रात्रभर, तर त्याच्यात खाली खडे पण राहतात. तर तिकडे पहा, आमचा सात्विक खेळतोय एकटाच, कारण आर्यन श्री दोघं पण शाळेत गेलेले आहे. तर ताईचा मुलगा आहे, तर त्याला बोर होत होतं शाळेत. आर्यन नसला की असला की दोघं जण खेळतात. तर एक भांडं जास्त बारीक आणि एक भांडं जाडसर असं काढून घेतलेलं आहे. पहा, ह्याच्यात सर्व सामान टाकून दिलेलं आहे. आणि आता हे गॅसवरच काढायचे होते, पण बाहेर चूल पेटलेली होती पाण्यासाठी, तर आई म्हणल्या मी चुलीवर काढते. मग वड्याचं आणि भजीचं पीठ बाहेर नेलं आणि इकडं पुरण पण आता होतच आलेलं होतं, आळून आलेलं होतं. तर आळून झाल्याच्या नंतर मग करू आपण पोळ्या पुरणाच्या. तर पहा, बाहेर मस्तपैकी आई गरम गरम भजी करत होत्या, वडे पण.
गार्गी, गार्गी.
आणि इकडं आमच्या ताई गरमागरम खात होता. तर व्हिडिओ नंतर साराला फोडणी द्यायची राहिली होती, तर तेल टाकलं, मोहरी, आज काय कढीपत्ता नव्हता आणि चटणी, हळद आणि मसाला, काळा मसाला आणि ती आपण येळवणी जी काढतो ना डाळीचं पाणी आणि थोडीशी डाळ, ते पण त्याच्यानंतर त्याच्यात सोडून दिलेलं होतं. आणि सगळं करून घेतल्याच्या नंतर मग गरम गरम पोळ्या करायला घेतल्या. पुरणाच्या पोळ्या आमच्या इथं 2-3च जण खातात, बाकीचे सर्वांना साध्याच पोळ्या पाहिजे. मी, आई आणि बाबा आणि ताईंना पण अशी गरम गरमच पोळी आवडती. तर आधी सगळं करून घ्यावं म्हटलं आणि नंतर मग पोळ्या करता येतात. तर शाराला फोडणी देते आता पहा, हे त्याच्यात मिक्स करून दिलं. त्याच्याशिवाय शार चांगलाच होत नाही. असा एरवी केलेला शार आणि पुरणाच्या पोळीसोबत केलेला शार याच्यात वेगळीच टेस्ट असते. तर पहा मस्त फोडणी याला अशी बसलेली आहे. शार झाला आणि थोडेफार भांडे होते ते मी घासून घेतले आणि मग नंतर लागले पोळ्या करण्यासाठी. तर पहा पुरणाची पोळी पण अशी जास्त बदबद पुरण भरून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना बाय बाय.